बदलापूरनंतर Naigaon देखील हादरलंय. 7 वर्षीय चिमुकलीवर शाळेतच लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आहेत. शाळेच्या कॅन्टीन चालकाकडून लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलेलं आहे. अल्पवयीन आरोपीनं हे पाशवी कृत्य केलेलं आहे. अल्पवयीन आरोपीला आता पोक्सो अंतर्गत अटक झाल्याचं देखील कळतं. या घडीची ही मोठी आणि धक्कादायक बातमी आपण पाहतोय. 7 वर्षीय चिमुकलीवर शाळेतच लैंगिक अत्याचार झालेले आहेत. Badlapur ची घटना ताजी असतानाच आता Naigaon देखील या धक्कादायक घटनेनं हादरलेला आहे. 7 वर्षीय चिमुकलीवर शाळेतच लैंगिक अत्याचार केल्याचं कळतंय. शाळेच्या कॅन्टीन चालकानं या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर येते. अल्पवयीन आरोपीनं हे पाशवी कृत्य केलेलं आहे आणि या अल्पवयीन आरोपीला आता पोक्सो अंतर्गत अटक केल्याची देखील माहिती समोर येते. Badlapur च्या घटनेवरून राज्यभरामध्ये, देशभरामध्ये संताप व्यक्त होत असतानाच आता आपण पाहतोय की Naigaon देखील संपूर्ण या धक्कादायक घटनेनं हादरलेला आहे. प्रथमेश तावडे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रथमेश, आपण पाहतोय Badlapur ची घटना, धक्कादायक घटना ताजी असतानाच आता Naigaon देखील हादरलेला आहे. काय नेमकं घडलंय?
नक्कीच Badlapur च्या ज्या आदर्श विद्यालयामध्ये जो सफाई कामगाराकडून प्रकार घडला होता, अगदी तसाच प्रकार Naigaon मध्ये घडल्याचं आपण बोलू शकतो. कारण येथील ज्या शाळेमधला जो कॅन्टीन मधला कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्याने दुसरी इयत्तेमध्ये शिकणारी जी लहान मुलगी होती तिच्यावरती अतिप्रसंग किंवा केल्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या प्रकाराची माहिती तिने कुटुंबियांना दिल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. या प्रकरणात तर शाळेच्या प्रिन्सिपलने तेच Naigaon पोलीस ठाण्यात गाठलं आणि त्या आरोपी विरोधात तक्रार दिलेली आहे. पोलिसांनी सध्या या प्रकरणात गुन्हा दाखल केलेला आहे. जो आरोपी आहे तो देखील अल्पवयीन असल्याचं समजतंय आणि या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. मात्र संपूर्ण या घटनांमुळे maharashtra हादरताना पाहायला मिळतोय.
निश्चितच धन्यवाद प्रथमेश या सविस्तर माहितीसाठी. Badlapur च्या घटनेनंतर आता Naigaon देखील हादरलंय. 7 वर्षीय चिमुकलीवर शाळेतच लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आहेत.
Zee 24 Taas.